माझे नाव अनघा व माझा नवरा अशोक. आमचा प्रेमविवाह आहे. लग्न होऊन सात वर्ष झाली होती व मला एक पाच वर्षाचा मुलगा आहे. दिसण्यात आमचा जोडा खूप अनुरूप नसला तरी आम्ही एकमेकांना सांभाळून असतो व त्यामुळे सुरळीत चाललेला आमचा हा प्रपंच इतरांच्या मात्र असूयेचा विषय होता. त्यातच नवीन घर आम्हाला फारच लाभाचे ठरत होते. नवीन घरात आम्ही मे महिन्यात राहायला गेलो व जूनमध्ये मी दादरच्या शाळेतली माझी नोकरी सोडून माझ्या घराजवळच असलेल्या एका शाळेत दुप्पट पगाराची नोकरी घेतली. एका वर्षातच अशोकने पण नोकरी बदलली व एका एम एन सी कंपनीत मोठ्या पगाराची नोकरी घेतली. तरीही घराचे भले मोठे मासिक हप्ते देताना थोडीफार ओढाताण होतच होती. पण आम्हाला त्यावरही एक तोडगा शोधला. Paying guest. आमच्या तिघांना सासऱ्यांच्या बोरिवलीच्या घराच्या मानाने आमचे घर खूप मोठे होते. शिवाय अभिला स्वतंत्र रूम मिळाली होती. त्याशिवाय तिसरी गेस्ट बेडरूम उरत होती. ही तिसरी बेडरूम सेल्फ कंटेंट तर होतीच, शिवाय या बेडरूमला आमच्या फ्लॅटच्या बाहेर यायला जायला स्वतंत्र प्रवेश होता, ज्याने आम्हाला पेईंग गेस्टच्या वावराचा त्रास होणार नव्हता. योगायोगाने अगदी त्याच सुमारास अशोकला एक फोन आला. त्याचा एका मित्राच्या मित्राला पेईंग गेस्ट म्हणून जागा हवी होती. कांदिवलीत असलेल्या एका मोठ्या कंपनीत नव्याने लागलेल्या एका अशोकच्या मित्राला पेईंग गेस्ट म्हणून जागा हवी होती. अशोकने त्याच्या मित्राच्या मित्राला लगेच त्या रविवारी बोलावून घेतले. अशा पद्धतीने सुहासचा आमच्या घरात प्रवेश झाला व तो आमचा पेईंग गेस्ट बनला. सुहास बारा महिन्याकरता त्याच्या कंपनीच्या कांदिवली प्लॉटमध्ये ट्रेनिंगसाठी इथे राहणार होता. सुहास अशोकच्या कॉलेजमधल्या मित्राचा मित्र असला तरी अशोकहून पाच वर्षांनी लहान होता व अजून अविवाहित होता. त्याची कंपनी त्याला भरपूर घरभाडे देत होती व आमच्या घरापासून त्याचे ऑफिस तर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर होते, अगदी चालत गेले तरी. अशोकने सुरुवातीला जेव्हा पेईंग गेस्टची माझ्याजवळ वाच्यता केली तेव्हा मला नाही म्हणायचे काहीच कारण नव्हते. फक्त एक वर्षाचा प्रश्न होता व भाडे भरपूर मिळणार होते. पेईंग गेस्ट एकटाच असल्याने त्याचा फारसा फाफट पसाराही नव्हता. आम्ही दोघांनी भाडे जरा वाढवूनच सांगितले होते, तरी सुहासला आमची जागा इतकी सोयीची होती की त्याने पटकन होकार देऊन टाकला. दोन बॅगांचा संसार घेऊन आमचा पेईंग गेस्ट आमच्याकडे राहायला आला.
तिसऱ्या बेडरूममध्ये आमचे फर्निचर म्हणजे एक डबल बेड व एक कपाट, एक आरसा व एक खुर्ची इतकेच होते. तरी सुहासला काही अडचण नव्हती. सुहासला आमचा हॉल व किचन यामध्ये वावर करायला आम्ही पूर्ण मुभा दिली होती. एक वर्ष त्याने आमच्या कुटुंबातला एक होऊन तो राहावा अशीच आमची अपेक्षा होती. सुहास नुकताच तो जपानला ट्रेनिंग घेऊन तिथे त्याने तीन महिने राहून आला होता. येताना त्याने बरीच छोटी मोठी उपकरणे आणली होती. आमच्याकडे राहायला येता येताच त्याने मला एक मिक्सर व एक इस्त्री भेट म्हणून दिली होती. त्याचप्रमाणे अशोकला एक शेविंग मशीन दिली. अभिला तर त्याने भरपूर चॉकलेट्स देऊन त्याला अगदी मित्रच करून टाकला. अभि तर त्याच्या सख्ख्या काका असल्यासारखा त्याच्याजवळ रुळला. सुहासही त्याचे हवे तसे लाड करत त्याला अगदी आपलासा करून टाके. सुहास रोज कामावरून येताना घरात काही ना काही खायला आणू लागला. अभिला चॉकलेट चालूच होते. एकंदरीत अचानक आलेला हा पाहुणा आमच्यात अगदी मिसळून गेला. साहजिकच मी त्याला सकाळी आमच्याबरोबर बोलावून टेबलावर एकत्रित बसून चहा देऊ लागली. त्याला ब्रेकफास्टसाठी आग्रह केला, तो मात्र त्याने नम्रपणे नाकारला. कारण एकतर तो बरोबर आठ वाजता घर सोडे व त्याला सकाळी त्याच्या ऑफिसमध्ये ब्रेकफास्ट, लंच इत्यादी सोय होती. शेवटी त्याला आम्ही रात्री आमच्याबरोबर रोज जेवण्याचा आग्रह केला, त्याचा मात्र त्याने स्वीकार केला. रात्री आम्ही चौघे मजेत एकत्र जेवू लागलो. आमच्या नातेवाईकांतही सुहास चांगला मिसळू लागला. थोडक्यात अगदी थोड्या अवधीत तो आमच्या घरातलाच एक झाला. मी सुरुवातीला त्याच्याशी अगदी अलिप्त राहून वागत होते, पण हळूहळू त्याचा चांगला स्वभाव कळल्यावर मी त्याला अरेतुरे करत त्याला घरातला एक सदस्य म्हणून स्वीकारले. त्यानेही मला अनघा वहिनी करून टाकले. अशोक अनेकदा ऑफिसच्या कामानिमित्त दौऱ्यावर जातो, पण आता सुहास घरात असल्याने तोही बिनधास्त झाला व मी सुद्धा. मी व सुहास रात्री जेवताना व जेवण संपले तरी चांगल्या गप्पा मारू लागलो. अशोकही त्यात सामील होई. सुहास काकाचे जोक्स ऐकायला अभि तर अगदी टपलेला असे. माझे सासू सासरे कधी आले तर त्यांना तर सुहास इतका मान देई की ते दोघे हल्ली आल्यावर अशोकच्या आधी सुहासची चौकशी करत. इतके त्या दोघांना त्याने आपलेसे करून टाकले होते. सासूबाई तर सुहासचे आवडते पदार्थ कधीतरी करून बरोबर घेऊन येत होती. माझा नवरा अशोक अगदी साधा आहे. त्याच्या प्रेमाच्या कल्पनासुद्धा अगदी साध्यासुध्या आहेत.
त्याचा मूड असतो तेव्हा तो मला जवळ घेतो. सुरुवातीला मला याचे काही वाटले नाही, कारण लग्नानंतर लगेचच मला दिवस गेले होते. त्यानंतरची तीन चार वर्षे अभिच्या बाळंतपणात गेली. आता अभिला शाळेत घातला आहे. तो मोठा होतो आहे. अशोक त्याच्या नोकरीची वाढती आव्हाने पेलतो आहे. मला माझी कामे संपवून वेळ मिळायला लागला आहे. पण हल्ली मला जाणवू लागले आहे की माझ्या या जीवनात काहीतरी कमी पडते आहे. दैवयोगाने त्याच सुहा सुमारास अचानक सुहास माझ्या आयुष्यात आला व त्याचे उमदे बोलणे चालणे, त्याचा रसिक स्वभाव मला माझ्या आयुष्यामधील उणिवांची जाणीव करून देऊ लागला. त्यानंतरचे अनेक दिवस मी माझ्या नकळत सुहासचे जवळून निरीक्षण चालू केले. माझ्या नकळत मला सुहास आवडायला लागला. मला अचानक माझ्या जीवनात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याचा तात्पुरता उपाय दिसायला लागला. याची सुरुवात एका अगदी घरगुती प्रसंगामधून झाली. अभिच्या वाढदिवसाच्या दिवशी घडलेला तो प्रसंग. त्या दिवशी अभिचा पाचवा वाढदिवस होता. अभिने याची वाच्यता त्याच्या लाडक्या सुहास काकाकडे आधीच करून ठेवली होती. माझ्या सासरी तिथीप्रमाणे त्याचा वाढदिवस एक दिवस आधी साजरा झाला. दुसरा दिवस शनिवारचा होता. सकाळी सुहासने त्याने आखलेला कार्यक्रम जाहीर केला. त्याने जाहीर करून टाकले की त्याने अभिच्या आवडत्या अक्षय कुमारचा एक सिनेमा पाहायचा, मग अभिसाठी खरेदी करायची व बाहेरच जेवायचे. सुहासच्या त्या कार्यक्रमाला मी व अशोकने कितीही नाही म्हटले तरी अभिला त्याने अगोदरच फितवले असल्यामुळे आम्हाला त्याला मोडता घालणे शक्य नव्हते. मग अंधेरीच्या एका थिएटरमध्ये सिनेमा आम्ही दोघांनी अगदी छान मज्जा घेत हसत खिदळत पाहिला. सिनेमा पाहून झाल्यावर मग शेजारच्या मॉलमध्ये खरेदी केली. आम्ही अभिला आधीच सायकल घेतली होती, त्यामुळे त्याला त्या दिवशी काहीतरी घ्यायचे म्हणून काही कपडे घेतले. सुहासने अभिला गुप्तपणे कबूल केलेली एक बॅटरीवर चालणारी रिमोटवाली कार घेऊन अगदी खुश करून टाकले होते. इतका जोरदार वाढदिवस त्याने कधीच एन्जॉय केला नव्हता. मग बाजूच्या एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवलो. रात्री आम्ही जेवून बाहेर आलो तर नेमका पाऊस कोसळायला लागला होता. एकही टॅक्सीवाला कंदिवलीला यायला तयार नव्हता. शेवटी एका रिक्षात बसून आम्ही निघालो. त्यामुळे बसताना एका बाजूला अशोक खरेदी केलेले सामान घेऊन बसला.
झोपलेला अभि माझ्या मांडीवर घेऊन मी मध्ये बसले व बाजूला जेमतेम उरलेल्या भागात सुहास बसला. पाऊस कमी झाला होता तरी बारीक पाऊस चालूच होता. सुहास मला शक्य तितकी जागा द्यायचा प्रयत्न करत होता. रस्त्यात भरपूर ट्रॅफिक होता. रिक्षा इतकी हळू सरकत होती की झोपलेल्या अभिला मांडीवर घेणे मला कठीण जात होते. सुहासला ते जाणवले असावे. त्याने अभिला मी मांडीवर घेऊ का असे मला विचारले व मी लगेच हो म्हणून त्याला त्याच्या मांडीवर सरकवले. त्याचवेळी सुहासने झोपलेल्या अभिला उचलण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे त्याला काखेत पकडून उचलताना त्याचा हात नको तिथे स्पर्श झाला का कोणास ठाऊक. त्या काही सेकंदाच्या अवधीत मला एक वेगळीच अनुभूती आली व माझ्या हृदयाची धडधड अचानक तेज झाली. सुहासला त्याची जाणीव झाली की नाही याची मला कल्पना आली नाही. बाहेरचा पाऊस अजून चालू होता. रिक्षाच्या आत येणाऱ्या थेंबापासून अभिला वाचवण्यासाठी सुहास जरा आतल्या बाजूला सरकला. त्याला जागा करून द्यायला मी जरा सावरून बसले व जरा पुढे सरकले. पुन्हा स्पर्श होऊ लागला. मी तिरके होऊन त्याच्या हाताला टाळण्याचा प्रयत्न केला, पण त्या टिचभर रिक्षात तो प्रयत्न सफल होणे शक्य नव्हते. एकतर रिक्षाच्या हालचालींनी गचके बसत होते. नंतर घरी पोहोचलो आणि त्या रात्री मी बराच वेळ तळमळत होते. अशोकखेरीज मला सुहासचे विचार यायला लागले. माझा स्पर्श होऊनही मला त्याचे वावगे वाटले नव्हते. उलट मला त्या हव्याशा वाटणाऱ्या स्पर्शाचा परिणाम मी अस्वस्थ होण्यात झाले होता. आयुष्यात प्रथमच भूक उफाळून वर आली होती. सुहास त्याला निमित्त ठरला होता. माझ्या घरी आलेला हा पेईंग गेस्ट एका अवघड जागी वार करून बसला होता. आयुष्यात आलेला हा टप्पा परीक्षेच्या पेपरात न येणाऱ्या प्रश्नासारखा मोठा जिकरीचा वाटू लागला. सुहास घरी नसताना तो त्याच्या रूमचा दरवाजा उघडाच ठेवत असे. मी कधीमधी कचरा काढणाऱ्या बाईला सूचना द्यायच्या निमित्ताने त्याच्या खोलीत चक्कर मारून येई. खरं तर सुहासने त्याची रूम इतकी टापटीप ठेवलेली असे की मला काही पाहायची गरजच नसे. पण त्याच्या खोलीत जाऊन मी हल्ली दिवसातून उगाचच दोन तीन चकरा मारू लागले. एकदा अजिबात मळली नसता त्याच्या बेडवरची चादर मी बदलून नवीन धुतलेली बेडशीट पसरली. ते करून झाल्यावर मी त्याचे कपाट उघडून नेहमीप्रमाणे त्यातल्या सर्व गोष्टी जागच्या जागी आहे याची खात्री केली.
मी तिथेच सुहासच्या बेडवर आडवे झाले. सुहासचा विचार करत शेवटी स्वतःचे समाधान करून तिथेच झोपून गेले. मला सुहासच्या वागण्यातही जरा जरा फरक वाटत होता. का ते मला उगाच वाटत होते कोणास ठाऊक. गेले काही दिवस अशोक नसताना तो नेहमीपेक्षा जॉली वागत होता अशी माझी समजूत होत होती. अभि समोर नसताना तर त्याच्या तोंडून एक दोन नॉनव्हेज जोक्स मी ऐकले व त्यात काही द्विअर्थी संवादही त्याने मला ऐकवले. गेले काही दिवस त्याची नजर सतत माझ्यावर रोखली आहे अशी माझी भावना होती. जणू काही तो मला पारखत होता. नेहमीपेक्षा माझ्या अंगाला त्याचा हातही जास्त वेळा लागला असावा. अर्थात मला त्याचे काही वाईट वाटत नव्हते. उलट त्या स्पर्श हवा हवा वाटत होता. संध्याकाळी सुहास आल्यावर मला त्याच्याशी बोलणे आवश्यक वाटू लागले. तो घरी आल्यावर कारण नसताना मी त्याचा चहा त्याच्या रूममध्ये नेऊन देऊ लागली. आत जाऊन त्याच्या बेडरूम बेडवर बसून त्याच्याशी गप्पा मारत बसाव्याशा वाटायला लागल्या. त्याचे जोक, त्याचे बोलणे ऐकत राहावेसे वाटत राही. त्याला चहा देताना, सकाळी त्याला ब्रेकफास्ट देताना सुहासच्या बोटाचा तरी स्पर्श व्हावा अशी माझी धडपड होत असे. त्या दिवशी मी साडी घातली होती. आल्यावर तो बूट काढत खुर्चीवर बसला होता. तेव्हा त्याला वाकून चहा देताना माझा पदर साफ पडला तरी मी पदर सावरण्याची अजिबात घाई केली नाही. त्याने इशारा समजला आणि अभिच्या वाढदिवसाच्या दुसऱ्याच आठवड्यात अशोक सोमवारी सकाळीच भल्या पहाटे दिल्लीला दोन दिवसांसाठी गेला. संध्याकाळी सुहासने घरात पाय ठेवताच अभि त्याला घेऊन सायकल चालवायला घेऊन गेला. बऱ्याच वेळाने ते दोघे वर आले. अभिने अगदी शहाण्यासारखा वागत हातपाय धुतले. होमवर्क करायला बसला. जेवायची वेळ होईपर्यंत त्याने त्याचा अभ्यास संपवला. त्यावर कहर म्हणजे तो एकटा स्वतःच्या हाताने जेवला. याचा अर्थ होता त्याला सुहासने काहीतरी द्यायचे प्रॉमिस केले होते. सुहास आत जाऊन हातपाय धुवून जेवायला बाहेर आला. तोपर्यंत अभिचे जेवण होत आले होते व तो चुळबुळ चुळबुळत माझे व सुहासचे जेवण व्हायची वाट पाहत होता. आमचे जेवण होऊन सुहास हात धुवून हात पुसत असतानाच अभि त्याला खेचत सरळ सुहासच्या रूममध्ये घेऊन गेला. मी भांडी आवरून टेबल पुसून टीव्ही लावून बसले तरी त्या दोघांचा पत्ता नव्हता. वर त्यांचा आवाजही येत नव्हता. म्हणून मी शेवटी त्यांचे काय चालले हे पाहायला सुहासच्या खोलीत गेले. सुहासच्या पलंगावर अभि झोपून कानावर एका छोट्या डबीला जोडलेला हेडफोन लावून मज्जेत ऐकत होता व झोपल्या झोपल्या नाचत होता.
सुहास शेजारी खुर्चीत बसून अभिचा आनंद पाहत होता. मला पाहताच अभिने माझा हात पकडला व मला त्याच्याजवळ खेचले. मम्मी तू पण ऐक, एकदम सही आवाज है. अभिने एक हेडफोन माझ्या कानात खोचला. अभिच्या आवडत्या अक्षय कुमारच्या हिंदी गाण्याच्या जोरदार स्वरांनी माझ्या कानाचा पडदा फाटायचा काय तो बाकी राहिला होता. मी पटकन हेडफोन कानातून काढला. अरे जरा हळू आवाजात ऐक. अभिने मला परत त्याच्या दिशेने खेचले व परत हेडफोन माझ्या कानात खुपसला. त्या लहानशा डबीतून खरंच छान आवाज येत होता. सुहास, खरंच आवाज छान आहे रे याचा. नाव काय आहे रे हे? अनघा वहिनी, याला आयपॉड म्हणतात. तुम्हाला मराठी गाणी ऐकायची आहेत? त्याने माझे आवडते मस्त नाट्यसंगीत लावले. मला खरंच नवल वाटले. इतक्या लहान डबीत कुठलीही सीडी नसताना इतका सुंदर आवाज ऐकून मला मज्जा वाटली. झोपलेल्या अभिची विकेट पडली. तो झोपला आहे हे जाणून मी उठले. कानातली गुंडी काढून अभिच्या कानातली गुंडी अलगद बाजूला करून मी त्याला उचलले. सुहास, याला झोपवून मी परत येते गाणी ऐकायला. खरं तर हे बोलायची मला गरज नव्हती. मी परत येते हे ऐकून सुहासच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मी परत त्याच्या रूममध्ये यायला बराच वेळ घेतला. खरं तर अभि पटकन शहाण्यासारखा झोपून गेला होता. घड्याळात पाहिले तर फक्त दहा वाजत होते. अशोक तर घरी नव्हता, त्यामुळे मला लगेच झोप येणे शक्य नव्हते. बराच वेळ विचार करून मी अभिच्या खोलीचा लाईट बंद केला. मी सुहासच्या रूमच्या दारात उभी राहिली तेव्हा माझे काळीज जोरात धडधडत होते. तो पेपर वाचत खुर्चीवर बसला होता. त्याचे लक्ष मात्र दाराकडेच होते. मला बघून त्याच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळेच हसू उमटले. सुहासच्या खोलीत आत शिरली. या वहिनी, बसा ना. मी उशी पलंगाच्या पाठीला लावून पलंगाच्या बाजूला जरा जागा सोडून बसले. मी मध्ये जागा सोडून व्यवस्थित बसताच त्याने किंचित झुकून हेडफोनची बटणे एक एक करून माझ्या कानात घातली. आयपॉडच्या डबीची वायर त्याने आधीच आखूड केली होती. सुहासच्या इतक्या निकटच्या स्पर्शाने कल्पनेने काटा आला होता. मी चेहऱ्यावर असलेली भाव न दर्शवता डोळे मिटून गाणे ऐकायचा प्रयत्न करत होते. मी डोळे बंद ठेवून विचार करत होते की सुहास किती पुढे जाईल, की मला पुढाकार घ्यावा लागेल. पण हेडफोनची व्यवस्थित सरळ वायर तो ज्या पद्धतीने सरळ करत होता, माझी खात्री पटत चालली होती की सुहासला मला हवे आहे ते मी न सांगता त्याला कळले आहे.
मी अजिबात विरोध करत नाही हे पाहून सुहास अधिकाधिक धीट होत चालला होता. बराच वेळ मी गाणे ऐकत पडून राहिली. सुहास, तू पण ऐक गाणे. मी माझ्या डाव्या बाजूचा हेडफोन काढून दिला. आता आम्ही गाणे ऐकत होतो. आम्ही खूप जवळ आलो होतो आणि तो बहुधा माझ्या चेहऱ्याकडे पाहत माझ्या मनात काय आहे ते आजमावत होता. तो म्हणाला, वहिनी, बरेच दिवस झाले मला तुला एक एक सांगायचे आहे. मी म्हणाले, काय आहे सांग ना. तर तो म्हणाला, नको, तू रागवशील आणि आपले चांगले संबंध खराब होतील. तर मी म्हणाले, काही होत नाही, तू तुझ्या मनात जे काही आहे ते सांगून टाक. त्यावर तो म्हणाला, ठीक आहे. असे म्हणून त्याने मला प्रपोज केले आणि म्हणाला, माझं मन तुझ्यावर खूप जडलंय. मी म्हणाले, तू ज्या दिवशी इथे आलास ना त्या दिवशीपासून मला खूप आवडतोस. आणि मग काय, आम्ही दोघे पण खूप खुश झालो आणि जोराची मिठी मारली आणि लिप किस केली आणि लगेच त्याने पुढाकार घेतला आणि आम्ही खूप प्रेम केले. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.